गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
Walchandnagar येथील व्हावी गावात विनापरवाना अफूची बेकायदेशीरपणे लागवड केल्याचे आढळून आले. ही अफूची लागवड दिसून येऊ नये म्हणून याकरिता शेतात कांदा व लसूण पिकांची लागवड केली होती. चहूबाजूने मका पिकाचे उत्पादन घेण्यात आले होते. पोलिसांनी 27,56,460 रुपये किमतीची सुमारे 883 किलोग्रॅम वजनाची बोंडासह अफूची झाडे हस्तगत करून तिघांना ताब्यात घेतले आहे. अंमली पदार्थ वनस्पतींची बेकायदेशीर विनापरवाना लागवड करून उत्पादन करून विक्री केल्यास कमी कालावधीत झटपट पैसा मिळतो असे वाटल्याने अनेक जण कायद्याचा भंग करून शेतीच्या नावाखाली शेतात अफू, गांजासारख्या अंमली पदार्थ निर्मिती करणाऱ्या वनस्पतींची विनापरवाना लागवड करून उत्पादन घेत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी अशांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी गोपनीय माहिती काढून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. गुन्हे शाखेचे पथक वालचंदनगर परिसरात पेट्रोलिंग करीत असताना 21 फेब्रुवारी रोजी पोलीस हवालदार स्वप्नील अहिवळे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की इंदापूर तालुक्यातील व्हावी गावात विनापरवाना अफूची लागवड करण्यात आली आहे. त्यानुसार पोलीस पथकाने उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या परवानगीने संशयितांच्या शेतात जाऊन पाहणी केली. त्यात रतन मारकडे, बाळू जाधव यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या शेतामध्ये कांदा व लसूण पिकामध्ये अफूची लागवड केल्याचे दिसून आले. त्याच परिसरातील कल्याण बाबुराव जाधव यांच्या शेतातही अफूची लागवड केल्याचे आढळून आले. अफूची लागवड दिसून येऊ नये म्हणून शेतात कांदा व लसूण पिकांची लागवड करून चहूबाजूने मका पिकाचे उत्पादन घेण्यात आलेले होते. या कारवाईमध्ये 27,56,460 रुपयांची सुमारे 883 किलोग्रॅम वजनाची बोंडासह अफूची झाडे हस्तगत करण्यात आली आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.